जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार संघटनेचे एक दिवसीय राज्यव्यापी आंदोलन संपन्न. Reporter Pankaj Sonar, G S nine Parola शहर प्रतिनिधी. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी प्रहार दिव्यांग संघटनेकडून एक दिवसीय राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलनाची तारीख निश्चित करण्यात आली. दोन हजार सोळा पासून प्रत्येक दिव्यांग बांधव शासकीय यंत्रणेच्या ढिलाई व दिरंगाई या धोरणाला कंटाळलेला होता आणि त्यांच्या भावनांचा उद्रेक होणं हे स्वाभाविक होतं. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार संघटनेकडून एक दिवसीय लक्षवेधी आंदोलनाचं रणशिंग फुंकलं गेलं व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता आंदोलनाला सुरुवात झाली. या आंदोलनाची धुरा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील व प्रहार संघटनेची तालुका अध्यक्षा ललिताताई पाटील महिला आघाडी यांनी सांभाळली. सुरुवातीला ध्वजारोहणाच्या वेळी दिव्यांग बांधवांकडून शांतता पाळण्यात आली. नंतर दिव्यांग बांधवांकडून चढ्या आवाजात घोषणाबाजी होऊन आंदोलनाला सुरुवात झाली. तदनंतर जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस मुख्यालयाचे एस पी महेश्वर रेड्डी, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमान गुलाबराव पाटील यांनी दिव्यांगांना गाठले. हे औचित्य साधून दिव्यांगांनी आपल्या मागणींचं वाचन त्यांच्या पुढे केले. ते अशा प्रकारे राज्यातील दिव्यांगांना सहा हजार पेन्शन तातडीनं लागू करा. जी एस नाईन न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे पद आहे, पण तुम्ही त्या माणसांच्या किती सानिध्यात आहेत, किती कॉन्टॅक्टमध्ये आहेत, समस्या तुमच्यापेक्षा. आणि मी तुम्हाला सांगतो, आपण कोणत्याही समस्या मांडतो ना, तिथं आपल्या स्वार्थाचा वास आपल्याला येतो, तर त्याला समस्या नाही म्हणत. आता नाही घरकुलसाठी झगडायला पाहिजे, नाही ते काय जागासाठी झगडायला पाहिजे, नाही ते गाळासाठी झगडायला पाहिजे. ती त्याच्यात आपण पहिलेच कन्सेप्ट म्हणजे माइंडली कन्सेप्ट तयार केलेली असते बाळासाहेब, की त्याच्यात माझीही कुठे जागा आहे, माझ्याही गावातून मला जागा भेटायला पाहिजे. जेव्हा तुम्ही हा माइंड ब्लँक करून टाकाल, पुसून टाकाल की नाही, पहिले अगोदर हे जे माझ्यापेक्षा जास्ती अपंगत्व आहे ते बांधव आहे त्यांना मी मिळवून देईल आणि मलाही आला मी माझ्या वाट्याच्या त्याला देईल आणि नंतर मी सॅटिस्फाय, नंतर मी समाधानी. अशी वृत्ती जोपर्यंत आपली होत नाही तोपर्यंत आपण संघटनेचा कोणताच घटक होऊ शकत नाही, कोणताच घटक नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, आणि ज्याला प्रतिनिधित्व म्हणतात ना, संघटनेचं प्रतिनिधित्व, या दोघी व्यक्तींमधून ओतप्रोत भरलेलं आहे. आता आपण करतो काही वेळेस आपल्याला असं वाटतं नाही कुठेतरी आपलं नावलौकिक, कोणाला पण वाटतं, माणूस हे माणसाला होणारच, माझं लाव नावलौकिक व्हायला पाहिजे, हे जे मोठे मोठे गॅजेटेड ऑफिसर आहे यांच्यासमोर कुठेतरी माझी फोटो सेशन व्हायला पाहिजे, कुठेतरी मी वृत्तपत्राला झळकायला पाहिजे, हे प्रामाणिक इच्छा असते प्रत्येकाची आणि ते व्हायला पाहिजे. प्रत्येक दिव्यांग बांधवांबद्दल तो योग त्याच्या वाट्याला यायला पाहिजे. पण तो यायला पाहिजे तर खाली फुकट यायला पाहिजे का? त्याच्यासाठी काही श्रम नाही का? त्याच्यासाठी त्याच्यासाठी मुद्दे जास्त गरजेचे आहे का? नाही. अहो, तुम्ही एखाद्या अपंग गरीबाचा हात धरून संघटनेची वाट न पाहता किंवा तेवढा टाइम तुमच्या जवळ न नसेल, तेवढं निवेदन तुमच्या जवळ म्हणजे तात्काळ तयार नसेल, त्याचा बोट धरून त्या ऑफिसरसमोर घेऊन जा, त्याचं रडगराणं तुम्ही मांडा. आणि जेव्हा मनुष्य गरीबाला मोठा करतो बाळासाहेब, तो केव्हा मोठा होऊन जातोय त्यालाही समजत नाही. हा, अशी भावना तुम्ही तुमच्यात रुजवा. हा, आणि आपण जर म्हटलं मीच मोठा व्हायला पाहिजे, तो तर मोठा होत नाही, पण तो इतरांचे नुकसान करून ठेवून देतो, तो नाही मोठा होणार. म्हणून आता मी तर म्हणतो कोणताही दिव्यांग बांधव असेल त्याने काही खाजगी रुसवा मतभेद न ठेवता, आता कितीही केलं त्यांच्याकडे जिल्हा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके येतात, निदान तीस बत्तीस काही तालुके येत असतील, पंधरा तालुके येतात. हा, पंधरा तालुके येत असतील. आता पंधरा तालुक्यांचे प्रतिनिधित्व करणं हा जोग नाही. किंवा एक आता तालुकाही म्हटला, त्या तालुक्यात कमीत कमी आता एवढी खेडी येतात, त्या खेडीचं तालुका अध्यक्ष या नावाने प्रतिनिधित्व करणं महिला आघाडीचे आपल्या ज्या ललिता या करतात. आणि मी तुम्हाला सांगतो त्यांच्या जे प्रतिनिधित्व असं आहे, सामदाम दंडभेद. आता आम्ही म्हणजे निवेदन द्यायला पण आलो तर मला असा विचार होता, आता सगळं कॉमन लोक असतो आपण, इकॉनॉमिक कंडिशन वगैरे, तर मी तर म्हणतो सगळ्यांच्या अगोदर पर्समध्ये हात त्यांच्या टाकू. काही वेळेस आपल्यालाही फील होतं, पण एक आहे, असे गुण असतात ना म्हणून ते त्या जागेला पात्र असतात. हा, आणि त्यांना पण आता प्रवीण दादासारखे लोक आहेत. आता मी तर म्हणतो आता आपण आपली नावं ऐकलेली असतील प पदी, मला हे पण माहित नाही प्रवीण दादांचं पद काय. बाळासाहेब, प्रवीण दादाचं पद मला माहित नाही, फक्त मला प्रवीण दादाचे कार्य माहित आहे. आणि पद विचारण्या एवढं मला वेळ पण भेटलेला नाही, कारण का मी जेव्हाही प्रवीण दादांच्या समोर आलेलो आहे, आता काल याला चला आपण याला भेटून घेऊ, ह्या ऑफिसला जेवण घेत असं करता आपण लगेच येऊ सबस्टिट्यूट ऑफिसर बघू, याला देऊन टाकू, कलेक्टर गैरहजर याला देऊन टाकू. हे असं आता सकाळी पण त्यांनी लाईन लावून ठेवली, कलेक्टर साहेबांना थांबवून ठेवलं. मग हे गट्स आहेत का तुमच्या, की जो एखाद्या जिल्हाधिकारीला, एखाद्या गॅजेटेड ऑफिसराला त्याच्या वेळ घेऊ शकतो, बोलण्यामध्ये तेवढा त्याला अटकवू शक म्हणजे अडकवू शकतो, थांबवू शकतो. हे गट जेव्हा तुमच्यात निर्माण होतील तेव्हा तुम्ही संघटनेला कुठेतरी सपोर्ट करू शकता. तर असे जे लोक आपल्या जवळ आहेत ना, तर मी तर म्हणतो स्वतःचं रडगराणं मांडण्यापेक्षा अशा लोकांची वेळ घ्या तुम्ही.
निवेदन दिलेले आहे आणि पालकमंत्री साहेब माननीय गुलाबराव पाटील यांना आम्ही दिव्यांग बांधवांच्या आज तोडकी मोडकी आम्हाला पंधराशे रुपये पगार मिळते, तर पंधराशे रुपये पगारमध्ये आमचं कुठलंही काही उदरनिर्वाह भागवू शकत नाही आणि भागवतही नाही. त्यासाठी आमची संपूर्ण एक मागणी आहे की आम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये तरी पेन्शन झाली पाहिजे. आमची अशी मागणी आज आम्ही माननीय पालकमंत्री साहेब गुलाबराव भाऊ यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे.
यापूर्वी तुम्ही निवेदन दिलेलं होतं का?
आम्ही वेळोवेळी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे, तरी आमच्या दिव्यांग बांधवांच्या कसल्याही प्रकारच्या मान मागण्या मान्य होत नाहीत.
तुम्ही सांगा.
आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाचे आम्ही सर्व पदाधिकारी आहेत. मी जळगाव जिल्हा अध्यक्ष आहे बाळासाहेब पाटील.
नाव. ओके, ठीक आहे. थोडंसं उभे राहून जा. तुमचं निवेदन.